पंढरपूर येथील व्हीआयपी रोड देतोय अपघाताला निमंत्रण. पंढरपूर येथील प्रबोधनकार ठाकरे चौक ते कॉलेज चौक या दरम्यान असलेल्या रोडवर शासकीय विश्रामगृह असल्याने या मार्गाचा व्हीआयपीसाठी वापर होतो. यामुळे या मार्गाला प्रशासनाने व्हीआयपी रोड असे संबोधले आहे. मात्र या मार्गावरून दिवसभर मोठ्या प्रमाणावर जड वाहनांची वाहतूक होत असल्याने तसेच या मार्गावर कोठेही गतिरोधक नसल्याने या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना मॉर्निंग वॉकसाठी तसेच कामानिमित्त बाहेर पडताना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. याबाबत येथील नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला तात्काळ गतिरोधक तयार करण्याची मागणी केली आहे. मात्र याकडे संबंधित प्रशासन लक्ष देत नसल्याने अनेक निष्पाप नागरिकांना अपघाताशी सामना करावा लागत आहे. ही बाब लक्षात घेऊन तात्काळ गतिरोधक उभारण्यात यावे अशी मागणी स्थानिक नगरसेवक नारायण सिंगण यांनी केली आहे.
नमस्कार. परवा दिवशी इथं मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे. हा जो क्रॉसिंगचा म्हणजे शासकीय विश्रामगृह इथं क्रॉसिंग केलेलं आहे, तिथल्या क्रॉसिंगनंतर इथं जवळ क्रॉसिंग केलेलं आहे इथं मारवाडी लाईनला वसंतनगरला. पण हे क्रॉसिंग अत्यंत चुकीच्या पद्धतीनं आहे. इकडून मारवाडी लाईनमधून आत येणाऱ्या वाहनाला इकडून पाठीमागून येणारं क्रॉसिंग हे दिसत नाही. त्यामुळे इथं काल मोठा ॲक्सिडेंट झाला. त्या माणसाची जे जीवितहानी होण्याची म्हणजे सिरियस आहे तो अत्यंत. आणि ह्या रस्त्याला लिंक रोडला नागालँड चौक, देशमुख पेट्रोल पंप इथं स्पीड ब्रेकर करावं वारंवार आम्ही नगरसेवकांनी सात सात ते आठ पत्र आम्ही दिलेले आहेत. तर त्या अधिक संबंधित अधिक पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं येतं की हा व्ही आय पी रस्ता असल्यामुळे इथं स्पीड ब्रेकर करता येणार नाही. तर याची परमिशन आम्ही कलेक्टरला घेऊ, टिप्पणी दिली आहे, असे उडवडीची उत्तरे वारंवार देण्यात आहेत. तसंच तालुका पोलीस स्टेशनपाशी कचेरीपाशी जे स्पीड ब्रेकर केले ते पी डब्ल्यू डीचे कर्मचाऱ्याचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर लगेच चार दिवसामध्येच तिथं स्पीड ब्रेकर केले. मग स्थानिक नागरिकांना एक न्याय आणि तुमच्या कर्मचाऱ्यांना वेगळा न्याय असं का? आणि ह्या ठिकाणी जड वाहतूक, ह्या रस्ता जड वाहतुकीला पूर्ण आपण बंद केलेला आहे. इथं जे पाईपलाईनच्या पलीकड म्हणजे पंतनगरच्या वरच्या साईडला बायपास झालेला आहे, तो बायपास चालू केलेला आहे. प्रशांत मालकाच्या प्रयत्नातून तो बायपास झालेला आहे, बायपास चालू केलेला आहे. पण त्याचं बायपास चालू केल्याचं पत्र ह्यांनी पी डब्ल्यू डी ऑफिसनं संबंधित पोलीस स्टेशनला दिलेलं नाही. त्यामुळं या ठिकाणी जड वाहतूक मोठ्या प्रमाणात चालू आहे. मग हे कुठंतरी होण्या बंद होण्यासाठी आम्ही काल ॲक्सिडेंट झाल्यानंतर पी डब्ल्यू डीच्या ऑफिस संबंधित ऑफिस अधिकाऱ्यांना घेराव घालून ते ते इथील स्थानिक पाच पन्नास लोकं घेऊन आम्ही घेराव घालण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आम्हाला सोमवारपर्यंत मुदत दिलेली आहे. सोमवारपर्यंत आम्ही संबंधित सोलापूरचे कलेक्टर कुमार आशीर्वाद यांना आपण हे करून टिप्पणी तयार करून आम्ही परमिशन घेतो असं त्यांनी ही केलेलं आहे. आम्ही सोमवारपर्यंत वाट बघू, अन्यथा आम्ही बुधवार किंवा गुरुवारी परत आम्ही पी डब्ल्यू डीचे अधिकाऱ्यांकडे जाऊन मागणी आमची पूर्ण स्पीड ब्रेकरची नाही केली तर आम्ही त्या ठिकाणी आंदोलन किंवा लिंक रोडला रस्ता रोको करू.